हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि येत्या 24 जुलैला या आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे आणि या 24 जुलैच्या दिवशी वार गुरुवार आहे आणि या दिवशी दर्श अमावस्या आलेली आहे. तसेच गुरुपुष्यामृत योग सुद्धा या दिवशी तयार झालेला आहे आणि आपल्याला या 24 जुलैच्या अगोदरच एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे, कारण आषाढ हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक सण, व्रतवैकल्य आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूंची पूजा तसेच शंकराची उपासना या महिन्यात केली जाते. तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी, त्याचबरोबर गुप्त नवरात्री, व्यास पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे दिवस सुद्धा साजरे केले जातात. तसेच या महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा आणि ओटी भरण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. कुलदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते, तसेच आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. आणि म्हणूनच आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरायची आहे. ही ओटी भरल्यामुळे सोन्यासारखे दिवस येतील आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी. तसेच आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणती महत्त्वाची कामं आपल्याला करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आषाढ महिना हा श्रावण महिना इतक्याच पवित्र मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी असते आणि ही देवशयनी एकादशीपासूनच चातुर्मास हा सुरू होतो. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो आणि या चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेचं आपल्याला खूप अधिक पटीनं फळ हे प्राप्त होत असतं. आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं, ते म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही का भरायची असते? तर पहा, आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घराचं आणि आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचं ती संरक्षण करत असते आणि म्हणून आपली कुलदेवता ही स्त्री देवता असेल तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहे. तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिच्या समोरच तुम्हाला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे.
आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूंसह आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो, कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्री ही साजरी केली जाते. तसेच या महिन्यामध्ये सवाष्ण भोजन सुद्धा केलं जातं. तर ते सवाष्ण भोजन सुद्धा आपल्या कुलदेवीच्या नावानेच केलं जातं. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून हे सवाष्ण भोजन जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केलं जातं. त्याचबरोबर आषाढी मंगळवार सुद्धा घरातील सुवासीन महिला ज्या आहेत तर त्या करत असतात, कारण घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये जेवढे मंगळवार येतात तर त्या मंगळवारी घरातील स्त्रिया व्रत करत असतात. हे व्रत केल्यामुळे आपल्या मुलाबाळांचे कल्याण होत असतं, म्हणून हे व्रत जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केलं जातं. आणि म्हणून या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी काही महत्त्वाच्या सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या असतात. आपल्या कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म जो आहे तर तो आपल्याला या महिन्यामध्ये करायचा असतो आणि म्हणून आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची आहे, कारण आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घरावर कुठलेही संकट विघ्न येऊ देत नाही. तसेच आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती, आयु आरोग्य हे कायम टिकून राहावं यासाठी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते. तुम्ही एखादं घर पाहिलं असेल की त्या घरातल्या लोकांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहिती नसतं आणि म्हणून त्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे. वर्षातनं एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरावी असं आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं. पण ते आपल्याला करणं शक्य नसेल तर आपण घरच्या घरी सुद्धा कुलदेवीची ओटीही भरू शकतो. तर आता आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कोणत्या दिवशी भरायची असते ते आपण आता पाहूयात. तर तुम्ही आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरू शकता, कारण हे दोन्ही दिवस जे आहेत तर ते कुलदेवीला समर्पित असतात. म्हणून तुम्ही आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरायची आहे. तर पहा, आज 16 जुलै आहे आणि येत्या 18 जुलैला तुम्ही ही ओटी भरू शकता किंवा 22 जुलैला मंगळवार आहे तर या दिवशी सुद्धा तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला मंगळवारी शुक्रवारी जर ही ओटी भरणं शक्य नाही झालं, काही जर कारण असेल, सूतक असेल, पिरियड्स असतील तर अशा वेळेला तुम्ही 24 जुलैच्या आत कोणत्याही दिवशी ही ओटी भरू शकता, कारण संपूर्ण आषाढ महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या दोनही दिवशी करणं नाही शक्य झालं तर तुम्ही 23 जुलैपर्यंत ही ओटी कधीही भरू शकता. फक्त आपल्याला 24 जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी ओटी भरता येणार नाही. तर आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी घरच्या घरी कशी भरायची आहे, तर ओटीमध्ये कोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत याबद्दलची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे.
तर पहा, आपल्याला आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक हा असायला हवा. जर टाक नसेल तर फोटोसमोर सुद्धा तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये मूळ स्थानी जाऊन सुद्धा ही ओटी भरू शकता. आता ही ओटी कोणी भरावी? तर पहा, आपल्या घरातील ज्या सुवासिनी स्त्री असतात तर त्यांनी ही ओटी भरली तरीही चालेल किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुमारिका असतात तर त्यांनी सुद्धा ही ओटी भरू शकतात किंवा एखादी विधवा स्त्री असेल तर तिने सुद्धा ही ओटी भरली तरी सुद्धा चालते. म्हणजेच काय, तर प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकते. असं नाही की विधवा आहे मग कुलदेवीची ओटी भरू नये. विधवा होण्याच्या अगोदर ती एक सुवासीण सुद्धा असते, त्यामुळे मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता सर्वजण आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. आता ही ओटी भरण्याच्या आधी जर तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर तो स्वच्छ तुम्हाला करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. एक पाट घ्यायचा आहे आणि त्या पाठावर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो जो आहे तर तो समोर ठेवायचा आहे. सर्वप्रथम तुमच्या कुलदेवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. एक दिवा लावायचा आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. फुलं असतील तर फुलं अर्पण करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही ओटी भरायला सुरुवात करायची आहे. आता सर्वप्रथम कुलदेवीची ओटी तुम्हाला खणा नारळाने भरायची आहे. हा नारळ घेताना सर्वप्रथम आपल्याला कुलदेवीची ओटी ही खणा नारळाने भरायची असते. तर हा नारळ घेताना आपल्याला ज्यामध्ये पाणी असेल असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि खण म्हणजे एखाद्या खणाची साडी तुम्हाला घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे साडी नसेल किंवा साडी घेणं तुम्हाला शक्य नसेल तर तेवढी तुमची परिस्थिती नसेल तर मग तुम्ही एखादा ब्लाऊज पीस घेतला तरी सुद्धा चालेल. तर त्याचबरोबर तुम्ही ओटी भरण्यासाठी नऊवारी साडी सुद्धा घेऊ शकता. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी नऊवारी साडीच घेतली जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि जर तुम्हाला नऊवारी साडी घेणं शक्य नसेल तर तुम्ही सहावारी साडी घेतली तरी सुद्धा चालेल. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेणार आहे तर ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ती धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये या धाग्यांमध्ये अधिक असते आणि म्हणून ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला सुती किंवा रेशमी घ्यायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटावर तुम्हाला ती साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला एक नारळ आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेला असावी अशा पद्धतीने त्या ब्लाऊज पीसावरती किंवा त्या साडीवरती हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे. सोबतच तुम्हाला एक हळकुंड, खारीक, बदाम, 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी सुद्धा ठेवायची आहे. तसेच तुम्हाला यासोबतच 16 शृंगाराचं साहित्य जे असतं तर ते सुद्धा ठेवणं शक्य झालं तर ते आवर्जून ठेवा, ज्यामध्ये मंगळसूत्र असेल, बांगड्या असतील, कंगवा असेल, नेलपेंट असेल, सिंदूर असेल, तर यासारख्या सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा तुम्ही या ओटीसोबत ठेवू शकता. त्यासोबतच तुम्हाला एक गजरा जर घेणं शक्य झालं तर तो तुम्ही आवर्जून गजरा सुद्धा घ्यायचा आहे.
आणि जर ते शक्य नसेल तर गुलाबाचं एखादं फूल सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि हे ताट घेताना तुम्हाला स्टीलचं ताट, प्लास्टिकचं भांडं जे आहे तर ते तुम्हाला अजिबात वापरायचं नाहीये. हे ताट जे आहे तर ते आपल्याला आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या स्वतःच्या छातीसमोर हे ताट आपल्याला पकडायचं आहे आणि कुलदेवीसमोर उभं राहायचं आहे. त्यानंतर ते ताट आपल्या छातीजवळ पकडून कुलदेवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे की मी या आषाढ महिन्यामध्ये तुझी ओटी भरत आहे, मला तुझ्या मूळ स्थानी येऊन ओटी भरणं शक्य नाही आणि म्हणून घरच्या घरीच मी तुझी ओटी भरत आहे. तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद हा सदैव आमच्या कुटुंबावर राहू दे. कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदू दे. धनसंपत्ती, धनधान्य ही कधीही कमी पडून देऊ नकोस अशी मनोभावे तुम्हाला कुलदेवीला प्रार्थना करायची आहे आणि ओटी जी आहे तर ती कुलदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी अर्पण करायची आहे. आता ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. दोन्ही हातामध्ये मुठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी आपण जी ओटी भरलेली आहे तर त्या ओटीवर तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि असं तुम्हाला 5 वेळेला 5 मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि 5 वेळेला तुम्हाला देवीवरनं उतरवून तांदूळ जे आहेत तर ते ओटीवरती अर्पण करायचे आहेत. त्यामुळे देवी तत्व हे जागृत होण्यास आपल्याला मदत होत असते. आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती असायलाच हवी, ती म्हणजे तांबूल. तर बघा, तुम्हाला ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला तांबूल हे सुद्धा अर्पण करायचं असतं. तांबूल जे असतं तर जिथे कुठे पानाचं दुकान आहे किंवा पानं जिथे मिळतात तिथे तुम्ही सांगितलं की कुलदेवीसाठी आम्हाला एक तांबूल बनवून हवा आहे तर तिथे तुम्हाला तांबूल जे आहे तर ते बनवून देतील. त्यामध्ये तंबाखूचा वापर जो आहे तर तो केलेला नसतो. असं तुम्हाला तांबूल जे आहे तर ते आणायचं आहे आणि ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला हे तांबूल जे आहे तर ते आवर्जून ठेवायचं आहे. आता पहा, तुम्ही जेव्हा कुलदेवीची ओटी भरणार असणार आहे तर तेव्हा ती ओटी भरण्यासाठी तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहे तर त्या स्वतःच्या स्वखर्चाने तुम्हाला घ्यायच्या आहे. तुम्हाला इतर कोणीही साडी दिलेली असेल तर ती साडी तुम्हाला ओटी भरण्यासाठी तुम्ही वापरू शकत नाही. स्वतः तुम्हाला स्वतःच्या पैशातनं साडी खरेदी करून आणायची आहे. नारळ जो तुम्ही आणणार आहे तर तो सुद्धा तुम्हाला स्वतःच्या पैशातनंच घ्यायचा आहे. थोडक्यात काय तर सर्व वस्तू तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चाने घ्यायच्या आहेत तरच आपल्याला याचे शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला एक महत्त्वाची चूक जी आहे तर ती सुद्धा अजिबात करायची नाहीये. ती म्हणजे जेव्हा आपण ओटी भरणार आहे तर ती ओटी भरत असताना त्यामध्ये आपल्याला चुकूनही काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी जी आहे तर ती ओटी भरण्यासाठी वापरायची नाही किंवा तुम्ही जो खण वापरणार आहे किंवा ब्लाऊज पीस घेणार आहे तर तो सुद्धा तुम्हाला किंवा काळ्या किंवा निळ्या रंगाचा चुकून सुद्धा घ्यायचा नाही. आता तुम्ही कुलदेवीची ही ओटी भरलेली आहे तर त्यानंतर त्या ओटीचं काय करायचं तर पहा, जर तुम्ही काही दिवसातच तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाणार असाल तर जाताना तुम्हाला ही सगळी ओटी जी आहे तर ती पॅक करून ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही जाणार आहे तर तेव्हा ती ओटी तुम्हाला तुमच्या सोबत घेऊन जायची आहे आणि आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायची आहे. जर तुमच्या काही दिवसांनी जाणं शक्य नाही झालं तर मग काय करायचं आहे, तर ती साडी तुम्ही जी घेतलेली असेल तर ती साडी तुम्हाला परिधान करायची आहे. जो नारळ तुम्ही अर्पण केलेला आहे तर तो नारळ तुम्हाला खोबऱ्याचा प्रसाद तुम्हाला सर्वांनी घरामध्ये ग्रहण करायचा आहे. तांदूळ जो असणार आहे तर हा तांदूळ तुम्ही भात शिजवून घरामध्ये खायचा आहे. जे काही सौभाग्याच्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही स्वतः सुद्धा वापरू शकता. आणि जर या वस्तू तुम्हाला स्वतःला वापरायच्या नसतील तर तुम्ही तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला बोलवून त्या स्त्रीला तुम्ही सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या देऊन तिची ओटी भरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. भरून पहा, याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव येईल. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये सवाष्ण भोजन सुद्धा केलं जातं. जर तुमच्याकडे पद्धत असेल, परंपरा असेल तर तुम्ही सुद्धा आवर्जून 7 सुवासिनी स्त्रियांना घरी बोलावून त्यांच्यासाठी भोजन हे करू शकता. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्ही एखादी खीर सुद्धा बनवू शकता आणि ती खीर सुद्धा तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावून त्यांचा तुम्हाला मान सन्मान जो आहे तर तो आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे. तसेच आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो, कारण आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो. आणि अजूनही तुम्ही जर आषाढ तळला नसेल तर आवर्जून तुम्ही आषाढ हा तळायचा आहे. तसेच आषाढ महिन्यामध्ये अनेक मुली माहेरी येतात, त्यांच्यासाठी विशेष तळलेले पदार्थ जे आहेत तर ते बनवले जातात, त्यामुळे त्यांना माहेरची आठवण येत असते. आणि म्हणून जर तुम्ही तुमच्या मुलींना अजूनही माहेरी बोलावून आषाढ तळला नसेल, त्यांचा मान सन्मान केला नसेल तर तो सुद्धा तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या आषाढ महिन्यामध्ये अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट केली जाते, ती म्हणजे दान. तर या आषाढ महिन्यामध्ये दान करणं हे आणि आध्यात्मिक साधना करणं हे खूप शुभ मानलं जातं. आणि म्हणून जर तुम्ही अजूनही दान केलं नसेल तर तुमच्या यथाशक्तीने जेवढं तुम्हाला दान करणं शक्य होईल तेवढं तुम्हाला आवर्जून करायचं आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा इतर कुठल्याही प्रकारचं दान तुम्हाला करणं शक्य झालं तर ते आवर्जून तुम्ही गरजू व्यक्तीला नक्की करा. या दानाचं पुण्य आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असतं. तर अशा पद्धतीने काही महत्त्वाची कामं जी आहेत तर ती तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी करायची आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.